नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari व Adhikari Mitra. बंधु भगिनींनो, आज शुक्रवार दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक चारशे त्र्याहत्तर. आजच्या व्हिडिओद्वारे मी दहा प्रश्नांना उत्तर देणार आहे. प्रश्नांची उत्तरं देण्यास सुरुवात करण्यापूर्वी एक सर्वांच्या माहिती करता किंवा सूचना करतो की शक्यतो हा जो प्रश्न असतो त्या प्रश्नासंबंधीची जी कागदपत्रं वगैरे असतात ती कागदपत्रं आपण जेव्हा ईमेलनी पाठवा माझ्याकडे पाठवतात त्यातले पुष्कळशी कागदपत्रं अस्पष्ट असतात. त्याचा डाउनलोड करून त्याचा अभ्यास करणं मला कठीण होतं. त्यामुळे मी आपल्याला सुचवीन की मी यशदामध्ये उपलब्ध असतो. दर सोमवारी मी यशदामध्ये असतो आणि म्हणून मी कागदपत्रासह आपण आलात तर कागदपत्र पाहून मला योग्य ते मार्गदर्शन करता येईल. आणि म्हणून माझ्या मुलाखतीची वेळ व तारीख ठरवून घ्या आणि मला कागदपत्रासह भेटा. मुलाखतीची तारीख व वेळ ठरवून देण्याकरता मी नम प्रश्न फोन नंबर सांगितला आहे अनेक वेळा, पुन्हा एकदा सांगतो. मुलाखतीची तारीख व वेळ ठरवून घेण्याकरता आपण संपर्क करा श्री श्रीमती वर्षा सावरखंडे आणि वर्षा सावरखंडे यांचा नंबर आहे शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक सहा तीन. पुन्हा सांगतो, शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक सहा तीन. तसेच मी दर सोमवारी सकाळी साडेदहा ते साडे अकरा या दरम्यानवर दूरध्वनीवर देखील उपलब्ध असतो आणि तो दूरध्वनी आहे शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक नऊ आठ. पुन्हा एकदा सांगतो, दर सोमवारी मी सकाळी साडेदहा ते साडे अकरा या दरम्यानमध्ये प्रश्नांची उत्तरं देण्याकरता दूरध्वनीवर उपलब्ध असतो तिथला आणि तो दूरध्वनी क्रमांक आहे शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक नऊ आठ. चला प्रश्नांची उत्तर देण्यास सुरुवात करतो. पहिला प्रश्न हे सेंट्रल गव्हर्नमेंटचे कर्मचारी आहेत, हे पोस्ट खात्यात होते, त्यांच्याविरुद्ध इन्क्वायरी वगैरे झाली, त्यांना शिक्षा झाली बडतर्फीची, त्यांनी अपील केलं पण अपील देखील त्यांचं फेटाळलं गेलं. त्यांनी एक रिव्हिजन ॲप्लिकेशन केलेलं आहे, त्याला चार महिने झालेले आहेत, पण त्यांच्या त्यांचं म्हणणं आहे अजूनही काही उत्तर आलेलं नाही. तर मी एवढंच सांगेन, उत्तर आलं नाही तर पुन्हा एकदा त्यांना आपण रिमाइंडर पाठवा की चार महिने झाले आणि त्यानंतर आपल्याला कॅटमध्ये जायचं किंवा नाही याचा विचार करावा लागेल. पण कॅटमध्ये जाणं मी सांगतो खर्च खूप असतो आणि लगेच काही तो निकाल लागत नाही आणि आपली प्रकरणामध्ये किती शक्यता आहे हे आजमावं लागेल. तर त्याकरता आपण माझ्या मुलाखतीची वेळ व ठरवून घेऊन कागदपत्रासह येऊन मला भेटावं. चला प्रश्न क्रमांक दोन. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की एक कनिष्ठ लिपिक आणि त्या कनिष्ठ लिपिकावर दोष गंभीर स्वरूपाचे दोषारोप झाले.
त्या प्रश्नकर्त्यांनी मला दोषारोपाचं विवरणपत्र देखील पाठवलेलं आहे. आता यांचं असं म्हणणं आहे की त्या मान काय जो ज्या कर्मचाऱ्याविरुद्ध दोषारोप केले होते त्यांनी काहीतरी पैशाचा अपहार केला आणि नंतर पैसे त्यांनी भरले आणि म्हणून त्यांच्याविरुद्ध झालेली विभागीय चौकशी ती संपुष्टात आणली असं यांचं म्हणणं आहे आणि कुठलीही त्यांना शिक्षा दिलेली नाही. आता मी आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे या ठिकाणी पैसे भरले म्हणजे त्याचा गुन्हा काही क्षमापित झालेला नाही, त्याला त्याच्याकरता शिक्षा होणं आवश्यकच आहे. पण आपण जे म्हणता दो की विभागीय चौकशी संपुष्टात आली त्याचा आदेश मात्र काही आपण पाठवलेला नाही, तो पाठवा. आणि शक्यतो जर आपल्याला वाटत असेल तर आपण आर टी आय खाली अर्ज करा की बुवा हे असं असं प्रकरण होतं, याच्यात असे असे होतं, यांना काय शिक्षा झाली, आर टी आय खाली आपल्याला उत्तर मिळेल. किंवा त्यांचे जे वरिष्ठ असतील त्यांच्याकडे आपण तक्रार करू शकता आणि मग त्याप्रमाणे आपल्याला म्हणजे वरिष्ठ जे आहेत ए सीकडे आपण तयार तक्रार करा. आणि माझ्या या संदर्भात आपण म्हटलं आहे माझी भेट घ्यायची आहे तर भेटीसाठी वर्षा सावरखंडे यांच्याशी संपर्क करा आणि माझ्या माझी अपॉइंटमेंट घेऊन कागदपत्र असं या. प्रश्न क्रमांक तीन हा प्रश्न नाही आहे, हे रशीद शेख म्हणून प्रत्येक व्हिडिओ अत्यंत बारकाईने पाहणारे आहेत या चॅनलवर आणि प्रत्येक वेळी कॉमेंट देतात, नवीन एखादं जजमेंट आलं तर तेही माझ्याकडे पाठवतात. त्यांनी माझ्याकडे एक प्रेस कटिंग पाठवलं आणि तिथे एक उच्च न्यायालय निर्णयाचा खुलासा केलेला आहे. तो उच्च न्यायालयाचा निर्णय असा आहे, वर त्यांनी जे प्रेस कटिंग पाठवलं त्याच्यावर वरती हेडिंग आहे, निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यावर शिस्तभंगाची कारवाई नाही. पण हे जे प्रकरण आहे याच्याबद्दल त्यांनी न्यायनिर्णय देखील माझ्याकडे पाठवलेला आहे. आता न्यायनिर्णयामध्ये काय म्हटलं आहे, यातल्या जे दोन श्यामला हार्डीकर आणि माधवी शिंदे या ज्या अर्जदार होत्या आणि ज्यांना त्यांच्या किंवा त्यांच्या वारसांना जे सेवा उपदान वगैरे काय देय होतं ते नाकारले जे होतं, तर त्याच्याकरता का का नाकारलं होतं, विभाग रिटायरमेंट झाल्यानंतर त्यांच्यावर विभागीय चौकशी करून. आता ह्या दोन्ही ज्या कर्मचारी होत्या त्या महाराष्ट्र होमिओपॅथिक काउन्सिल या संस्थेमध्ये होत्या. आता ही महाराष्ट्र होमिओ काउन्सिल जी आहे या काउन्सिलने महाराष्ट्र नागरी शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी अंगीकारलेले आहेत, पण महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी अडॉप्ट केलेले नाही, स्वीकृत केलेले नाही, त्यांच्या कर्मचाऱ्यांना लागू केले नाही. त्यामुळे साहजिकच विभागीय चौकशीच्या बाबतीमध्ये फक्त निवृत्तीनंतर केव्हा विभागीय चौकशी करता येते आणि पेन्शन वगैरे कमवतं याची तरतूद फक्त महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये आहेत. पण हे नियम त्यांना लागू नसल्यामुळं उच्च न्यायालयाने सांगितलं की त्यांच्याविरुद्ध कुठलीही विभागीय चौकशी करता येणार नाही, कारण त्यांना जे पेन्शन वगैरे त्यांना नाही आहे आणि त्यामुळे पेन्शन रूल्स लागू नाहीत, त्यामुळे त्यांचा पेन्शन त्यांच्याकडून कट करून घेता येत नाही आणि म्हणून हे नियम लागू नाहीत आणि म्हणून त्यांचा अर्ज मंजूर केला आहे. हे दोन्ही अर्जदार एक अकरा दोन हजार पाच नंतर लागलेले नाहीत, एक अकरा दोन हजार पाच नंतर आहेत. म श्री राशीद शेख यांनी सुचवल्याप्रमाणे शक्य होईल तेव्हा या उच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयावर निश्चितच व्हिडिओ करीन. चला पुन्हा पुढच्या प्रश्नाकडे येऊया. हे प्रश्नकर्ते आहेत ते भवन्स कॉलेजमध्ये क्लार्क होते आणि लागले होते दोन हजारमध्ये आणि हे होते एस टी म्हणजे अनुसूचित जमातीकरता असलेल्या पदावर त्यांची नियुक्ती होती. आणि म्हणून त्यांनी जेव्हा हे के आपला कास्ट सर्टिफिकेट जे केलं ते कास्ट सर्टिफिकेट इनव्हॅलिड ठरलं. आता इनव्हॅलिड ठरल्यामुळे यांची सेवा किंवा यांना तेवीस जुलै दोन हजार आठमध्ये यांची सेवा समाप्त करण्यात आली. आता यांचं म्हणणं आहे की शासनाने एक एकवीस बारा दोन हजार एकोणीसला एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे आणि त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की ज्यांची म्हणजे शेड्यूल ट्राईब अनुसूचित जमातीकरता पदावर नेमणूक झालेली आहे राखीव पदावर आणि त्यांचं जे सर्टिफिकेट ते इनव्हॅलिडेट ठरलेलं आहे, अशा कर्मचाऱ्यांच्या सेवा समाप्त न करता सुपर न्यूमरी पोस्ट असतील त्या पदावर त्यांची नेमणूक करावी. आता म्हणून म्हणणं मी हे हा निर्णय देखील मला माहिती आहे, पण आता यांचं असं म्हणणं आहे की हा निर्णय यांना लागू होईल का आणि लागू झाला तर एकवीस बारा दोन हजार एकोणीसपासून म्हणजे ज्या जो जी आर इसून तेव्हापासून यांना पगार वेळ मिळेल का आणि न्यायालयात मी मॅटमध्ये जावं का उच्च न्यायालयात. तर ह्या प्रश्न करताना मी पहिल्यांदा स्पष्ट करतो की आपण शासकीय कर्मचारी नाही आणि शासकीय कर्मचारी भवन्स कॉलेजला काय ग्रँट दिली जाते, त्यामुळे तुम्ही शासकीय किंवा निमशासकीय संस्था नाही. निमशासकीय संस्था कुठली, जी ते राज्य सरकारची कंपनी आहे अशा ठिकाणी निमशासकीय संस्था आहे. पण आपले भवन्स कॉलेज हे प्रायव्हेट चॅरिटी ट्रेबल एखाद्या चॅरिटेबल ट्रस्टनी चालवले जाते, त्यामुळे आपण शासकीय कर्मचारीने दोन हजार एकोणीसचा शासन निर्णय आपल्या बाबतीत लागू होत नाही. त्यामुळे याच्याकरता त्या निर्णयाप्रमाणे न्याय मिळण्याकरता आपल्याला मॅटमध्ये पण जाणं जाता येणार नाही, कर्मचारीने उच्च न्यायालयातही जाण्याची शक्यता नाही, न्याय मिळण्याची शक्यता नाही. आपल्याला आपल्या खात्री करायची असेल तर उच्च शिक्षण विभाग आहे त्यांनी या संदर्भात काही आदेश काढलेले आहेत का दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयानंतर, याची खातरजमा करा आणि नंतरच उच्च न्यायालयात जाण्याचा विचार करा. कारण आपण दोन हजार आठ म्हणजे सतरा वर्ष आपल्याला झाली, त्यामुळे उच्च न्यायालय देखील या संदर्भात लिमिटेशनचा जो आहे कालमर्यादामध्ये अर्ज करायला तोही केलेला नाही. त्यामुळे आपण लगेच काही न्यायालयात जाऊ नका. मी सांगितलं त्याची खातरजमा करा आणि मग जरूर असेल तर पुन्हा माझा सल्ला घ्या आणि मगच न्यायालयात जाण्याचा विचार करा. <clears throat> हे ग्रस्त आहेत, हे कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये ज्युनियर इंजिनियर होते, पण मग त्यांनी त्यांची बदली एक अहमदनगर महानगरपालिकेमध्ये करून घेतली आणि पण त्यांना मात्र आश्वासित प्रगती योजनेचा लाभ, कारण कोल्हापूर नगरपालिका म्हणते की तुमची बारा वर्ष तिथे झालेली नाहीत आणि इथे आल्यावर त्यांची जरी झाली असली तर कोणी द्यायची आश्वासित प्रगती, याच्याकरता यांना आश्वासित प्रगती योजनेचा लाभ मिळाला नाही आणि म्हणून त्यांनी माझ्याकडे विचारणा केली. मागे देखील त्यांनी एकदा दोनदा या संदर्भात मला विचारलं होतं. त्यांनी माझ्याकडे कागदपत्र पाठवलेली आहेत, पण दुर्दैवाने ते कागदपत्र स्पष्ट दिसत नाहीत. त्यातला मजकूर देखील मला वेळ नाही. बरं, आपलं प्रकरण जे आहे थोडं गुंतागुंतीचं आहे. आपली प्रकृती बरोबर नाही हे आपण आपल्या मेलमध्ये हे मी जाणवतो, पण कोणीतरी आपल्यापैकी जो हितचिंतक असेल त्यांना या संदर्भातले सर्व कागदपत्र घेऊन माझी मुलाखतीची वेळ व तारीख ठरवून मला भेटा. कागदपत्राचा अभ्यास करून मी आपल्याला योग्य तो मार्गदर्शन करीन. आपला बरेच दिवसापासून आपला हा प्रश्न लोंबकळीत पडला आहे, पण यामध्ये एकदा निश्चित काय होण्याची शक्यता आहे हे आपल्याला कागदपत्र पाहि पाहिल्यावर आजमावता येईल. चला पुढच्या प्रश्नाकडे येऊया. हे प्रश्नकर्त्यांनी विचारलं आहे की त्यांनी कॉमेंट केलेली आहे. मी आता कॉमेंटमध्ये सर्व प्रश्न काही लिहित नाही. यांचं म्हणणं आहे सातव्या वेतन आयोगाप्रमाणे ए सी पी प्रमोशन मिळाय पदाला मिळतं का आणि पे फिक्सेशन कसं होतं वगैरे. त्यांच्या कॉमेंटमधून मला कुठलाही प्रश्न समजला नाही. आपल्याला जर प्रश्न असेल तर माझ्या ईमेल पत्त्यावर पाठवा. ईमेल ॲड्रेस सर्वांना माहिती आहे, Karmachari Mitra at Gmail dot com हा ईमेल ॲड्रेस आपल्या पहिल्या स्लाईडवर पण देखील दिलेला आहे. पुढच्या वेळा प्रश्न क्रमांक सात. हे प्रश्नकर्ते म्हणजे हे बडतर्फ कर्मचारी होते, पण त्यांची पुढे बहुतेक न्यायालयाच्या आदेशामुळे सेवेत पुनर्स्थापना झाली. पुनर्स्थापना करता असं त्याच्यात म्हटलं होतं की सेवाविषयक व वेतनविषयक स्वतंत्र आदेश काढण्यात येतील, पण अजूनही काढलेले नाहीत. सहा महिने होऊन गेलेत आणि आता कर्मचारी सेवानिवृत्त झाला तरी आदेश काढलेले नाहीत. तर याचा किती कालमर्यादेमध्ये काढावे असे काही नियम आहेत का? की याच्यासाठी कालमर्यादा ठरवलेली आहे, पण सेवेत पुनर्स्थापना झाल्यानंतर त्याच्या जो पूर्वीचा अनुपस्थितीचा काळ आहे त्याचे आदेश म्हणजे तो कर्तव्यकाळ धरावा का, त्याला वेतन किती द्यावं, याचे आदेश काढणं जरूर आहे आणि ते रिझनेबल पिरियडमध्ये काढणं. आता आपण सेवानिवृत्त होऊन गेला तरी काढले नाहीत, हा प्रदीर्घ विलंब झाला आहे. तर मी आपल्याला या संदर्भात दोन प्रश्न सुचवीन. एक तर डिपार्टमेंटला पुन्हा लिहा, एक वकिलामार्फत नोटीस दिली तरी चालेल, आणि एक अर्ज आपण लोकायुक्तांकडे करा आणि मग त्या निष् त्या दृष्टीने हा त्यांना काळ निश्चित करण्याचा आदेश ठराविक वेळेत काढावा लागेल. चला पुढचा प्रश्न बघूया. या प्रश्नाकडे तांत्रिक पदाची नियुक्ती एम पी एस सी मार्फतच होते का? काही तांत्रिक पदाची एम पी एस सी मार्फतच नियुक्ती व्हावी असा आदेश नाही, पण मात्र तांत्रिक पद हे गट अ किंवा ब दर्जाचं असेल तर मात्र त्याची नियुक्ती ही महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फेच केली जाते. प्रश्न क्रमांक नऊ. या मग प्रश्नकर्त्यांचा विचार अनेक लोकांना माहिती आहे की माझा ईमेल I D काय, ईमेल I D काय विचारतात.
या प्रश्नाकडे जसं मी मगाशी सांगितलं, माझा ईमेल I D आहे Karmachari Mitra at Gmail dot com आणि हा ईमेल पत्ता पहिल्या स्लाईडवर दिला आहे. चला शेवटच्या प्रश्नाकरतो. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं हे कोर्टातले कर्मचारी आहेत आणि कोर्टातल्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये मी मध्यंतरी एक व्हिडिओ क्रमांक चारशे सदुसष्ट केला होता आणि त्याच्यामध्ये एक मॅटचा निर्णय दिला होता की जरी एखादा कर्मचारी पोलीस कस्टडीमध्ये जरी असेल तरी त्याला निर्वाह भत्ता दिला पाहिजे. आता या प्रश्नकर्त्यांचा हा जो व्हिडिओ केला आहे तो कोर्टातल्या कर्मचाऱ्यांना लागू आहे का? निश्चितच लागू आहे. कोर्टातले जे कर्मचारी असतात ते कर्मचारी देखील शासकीय सेवकच असतात. त्यांना सर्व महाराष्ट्र नागरी सेवा नियम जे केलेले आहेत ते सर्व सेवा नियम लागू होत आहेत. आणि त्यामुळे देखील मी मगाशी म्हटलं त्यामुळे एखादा कोर्टातला कर्मचारी नि काहीतरी गुन्ह्याखाली तुरुंगात राहिला, पोलीस कस्टडीमध्ये राहिला, मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये राहिला तरी त्याला निर्वाह भत्ता दे देय आहे. मित्रांनो, मगाशी सांगितल्याप्रमाणे दहा प्रश्नांचे उत्तर दिलेत. त्यामुळे हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा. या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपण सबस्क्राईब करा आणि आपण आपल्या इतर सहकाऱ्यांना, मित्रांना देखील सबस्क्राईब करण्यास सांगा. आता येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत पुढच्या आठवड्यात एका नव्या व्हिडिओसोबत. नमस्कार.